कांदे दादा भुसे मंत्री उदय सामंत आणि मंत्री शुक्र देसाई या ठिकाणी आले होते ठाण्याची जागा नाशिकची जागा अशा अनेक जागेमध्ये रत्नागिरीची जागा अनेक जागांचा जो जागा वाटप अद्याप प्रकटलेला आहे याबाबत काही चर्चा झाली का सकारात्मक आज आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या काही शिवसेनेच्या जागा आम्ही बसणार आहोत त्या ठिकाणी प्रचाराचं नियोजन कसं करायला पाहिजे या, करा या संदर्भात आमची आज बैठक होती तिथल्या पर्टिक्युलर संदर्भात आमची आज बैठक नव्हती परंतु प्रचाराचं नियोजन संदर्भात आता आमची एक बैठक होती सर पण या या संपूर्ण प्रचाराच्या संदर्भामध्ये हेमंत बोर्सेंनी असं म्हटलेलं आहे की तर आम्ही सुरुवात केलेली आहे त्यांची स्ट्रॅटर्जी काय असणार आहे या संदर्भात देखील बैठक झाली महाराष्ट्रामध्ये सर्व जागृत पण आहे त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे खासदार आहेत त्या त्या ठिकाणी ज्या जागा आम्ही मागतोय आमचे वरिष्ठ नेते असा निर्णय घेतला पण त्या ठिकाणी प्रचाराचं नियोजन कसं असावं स्ट्रॅटेजी कशी असावी या संदर्भात आजची आमची बैठक होती जागा ती भाजप मागच्या भाजप हा आक्रमक आहे आग्रही आहे तर या सर्व जागांचा नेमका निकाल कधीपर्यंत येण्याची शक्यता या सर्व ज्या काही रत्नागिरीचे जागा यापुढे पण शिवसेना म्हणून गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय आणि शिवसैनिक म्हणून या जागा आम्हाला मिळाव्या हा आमचा आग्रह आहे शिवसैनिक म्हणून आग्रह आहे आणि तो राहणारच आहे परंतु मुख्य नेते जो निर्णय घेतील आणि माहितीच्या पदाधिकारी म्हणून त्याचे अंमलबजावून आणि त्याप्रमाणे काम सुद्धा आम्ही वचनबुद्धा आहोत बरं बसकेच आहे बऱ्याच अशा जागा आहेत जसं आता रत्नागिरी आहे किंवा ठाणे आहे किंवा नाशिक आहे अशा पत्रपती संभाजीनगर जागा आहेत अशा जागा आहेत की ज्या जागेंचं आपण मागणी करता पण किडा कुठे सुटत नाहीये भाजप देखील त्या ठिकाणी आग्रही आहे हा किडा सोडवायच्या गोष्टी जर अशा झाली बघा तिढा वगैरे काही नाही आहे तुम्हाला कोणी सांगितलं का यामध्ये किडा आहे आणखी काय आहे वरिष्ठ नेते योग्य वेळी निर्णय जाहीर करतील आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा टिडा नाहीये सर्व गोष्टी संगमताने चर्चा सुरू आहेत वरिष्ठ नेत्यांच्या आणि ने त्यानुसार निर्णय होतील तुम्ही सागर बंगल्यावर गेला होता का आणि केव्हा आपण भेटणार कारण की भाजपला जागा जाणार असं त्यांचं म्हणणं आहे कुणाल लेपल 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 आता ही चर्चा होती की कालपासून बाजूने बातम्या सुरू की रत्नागिरी जागाली आहे राम राणे यांना जाणार त्यांना निवडून गडाबाला सांगितलेली आहे त्या चर्चेवरून काय सांगाल आणि आपली तयारी तिथे किती झालेली आहे अधिकचा तुला माझ्या परवा नियमाप्रमाणेची आहे आणि ती शिक्षणाची आम्ही मागणी केलेली आहे आणि आमच्या वरिष्ठांवर शंभर टक्के विश्वास आहे तर ती द्याला आम्हाला सोड पण सीएम खाण्यामध्ये असून वर्षावर देखील आलमोस्ट आता देखील जाण्यामध्ये कोणते पण तुम्हाला भेटते नाही आम्हाला भेटले आमचं फोनवर चर्चा झाली काय त्यासाठी आलो की साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नाशिकची सरकार आमचीच आहे पारंपरिक त्याच्यामुळे आमचे सचिव आदरणीय भाऊ असेल यावर मी जागा विशेष मागे काय करायची की पुढे कामाची कशी सुरुवात करायची ही स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी आम्ही आलो त्याप्रमाणे ती जागा आमचीच आहे जी आम्हालाच मिळेल हा आम्हाला अद्भूत सगळं भिपो यांचं नाव पुढे नाव आता प्रमाणे प्रत्येकाला जागा लोकशाहीप्रमाणे जागा मागण्याचा अधिकार आहे त्याप्रमाणे भिपळ साहेबांनी मागितली असेल परंतु पारंपरिक जागा ती शिवसेनेची आहे কোকালেন কোকেন কোনে